पालकमंत्र्यांना सोशल मीडियावर शिवीगाळ केल्याप्रकरणी शिवसेना तालुका प्रमुखावर गुन्हा दाखल. सोशल मीडियावर उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याविषयी अपशब्द वापरून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शिवसेनेच्या तालुका प्रमुखावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत गुलाबराव गणपतराव शिंदे पाटील यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. काकासाहेब जाधव, राहणार मुंडे, तालुका कराड असे गुन्हा दाखल झालेल्या पदाधिकाऱ्याचे नाव आहे. याबाबत पोलिसाकडून मिळालेली माहिती अशी की, व्हॉट्सअपवर शिवसेना एकनाथ शिंदे नावाचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये शिंदे गटातील पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आहेत. शिवसेनेचे तालुका प्रमुख काकासाहेब जाधव हेही या ग्रुपमध्ये आहेत. शनिवारी सायंकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास काकासाहेब जाधव यांनी संबंधित सोशल मीडिया ग्रुपवर पालकमंत्री शंभूराज देसाई यांना उद्देशून अपशब्द वापरले. अश्लील भाषेत त्यांनी त्या ग्रुपवर शिवीगाळ केली. संबंधित ग्रुपमध्ये असलेल्या महिला पदाधिकारी व इतरांना लज्जा उत्पन्न होईल असे शब्द वापरून त्यांनी मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. काकासाहेब जाधव यांनी माहिती व तंत्रज्ञान उपकरणाचा गैरवापर करून मंत्री शंभूराज देसाई यांना अपशब्द वापरीत जनमानसात त्यांची प्रतिमा मलिन केल्याची तक्रार गुलाबराव शिंदे यांनी रविवारी पहाटे कराड शहर पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार पोलिसांनी काकासाहेब जाधव यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी करत आहेत.